नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महापारेषण सराव प्रश्नपत्रिका 4 या विषयावर चर्चा करणार आहोत. यामध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न घेतले आहेत जे परीक्षेला येतील असे संभाव्य प्रश्न या प्रश्नपत्रिकेमध्ये घेतले आहे. चला त्या प्रश्नांचा आज आपण अभ्यास करूया. बघा प्रश्न पहिला बघा, प्रश्न पहिला, the SI unit of frequency, वारंवारतेचे SI unit काय आहे? फ्रिक्वेन्सीचे SI unit काय आहे? तर उत्तर आहे बी, हर्ट्स हे फ्रिक्वेन्सीचे SI unit आहे. चला प्रश्न क्रमांक दुसरा बघूया. What is the unit of current? करंटचे एकक काय आहे? उत्तर आहे सी, एम्पियर हे करंटचे एकक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, प्रतिरोधकाचे अचूक प्रतिरोधक मूल्य शोधण्यासाठी कोणते मीटर वापरले जाते? उत्तर आहे सी, ओहोम. योग्य रेजिस्टन्स शोधण्यासाठी ओहोम मीटर वापरले जाते. प्रश्न क्रमांक 4 बघा, इलेक्ट्रॉनच्या प्रवाहाला कोणता विद्युत गुणधर्म विरोध करतो? उत्तर आहे डी, रेजिस्टन्स. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्राला नक्की शेअर करा. प्रश्न क्रमांक 5 बघूया. कॅपॅसिटन्सची किंमत मोजण्यासाठी कोणते युनिट वापरले जाते? उत्तर आहे सी, फॅरेड. प्रश्न क्रमांक 6 बघा, ट्रान्सफॉर्मरचे पॉवर रेटिंग कसे निर्दिष्ट केले जाते? तर उत्तर आहे सी, व्होल्ट अँपियरमध्ये दर्शविले जाते. प्रश्न क्रमांक पुढील बघूया. प्रश्न क्रमांक 7 बघा, 1 मेगा ओहम बरोबर किती ओहम? तर उत्तर आहे सी, 1000 किलो ओहम बरोबर 1 मेगा ओहम. प्रश्न क्रमांक 8 बघा, इंडक्शनचे एकक काय आहे? उत्तर आहे सी, हेनरी. प्रश्न क्रमांक पुढील बघूया.
प्रश्न क्रमांक 9 बघा, ट्रान्सफॉर्मरची क्षमता कशात दर्शवितात? उत्तर आहे सी, KVA मध्ये ट्रान्सफॉर्मरची क्षमता दर्शवतात. प्रश्न क्रमांक पुढील बघूया, 10 नंबरचा प्रश्न बघूया. 1 horse power is equal to म्हणजेच 1 HP म्हणजेच किती वॅट? तर उत्तर आहे ए, 746 वॅट बरोबर 1 HP होय. प्रश्न क्रमांक 11 बघूया. DC व्होल्टेजची वारंवारता काय आहे? म्हणजेच DC व्होल्टेजची फ्रिक्वेन्सी किती आहे? मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर DC व्होल्टेजची फ्रिक्वेन्सी नेहमी शून्यच असते, त्यामुळे हा जर प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आला तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी जर तुम्हाला AC विचारला असता तर AC ची फ्रिक्वेन्सी ही 50 हर्ट्ज इतकी असते. प्रश्न क्रमांक 12 बघा. जमिनीचा रोध मोजण्यासाठी कोणते साधन मोजले जाते? अर्थ रेझिस्टन्स मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? तर उत्तर आहे D, earth tester. Earth resistance मोजण्यासाठी अर्थ टेस्टरचा वापर केला जातो. बघा प्रश्न क्रमांक 13 बघा. ओहमच्या नियमानुसार कोणती विद्युत मात्रा विद्युत प्रवाहाच्या व्यस्त प्रमाणात बदलते? तर उत्तर आहे ए, रेझिस्टन्स. प्रश्न क्रमांक 14 बघा. VCB चे पूर्ण रूप काय? तर उत्तर आहे सी, व्हॅक्यूम सर्किट ब्रेकर हे VCB चे पूर्ण रूप आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा. ACB चा फुल फॉर्म काय आहे? ACB चा फुल फॉर्म तर उत्तर आहे डी, एअर सर्किट ब्रेकर हा VCB चा फुल फॉर्म आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.